मोठं राजकीय धर्मसंकट तयार होणार आहे आणि ह्या धर्मसंकटाच्या अनुषंगाने संपूर्ण सातारा शहरातील मतदारांचं लक्ष लागून आहे
या निवडणुकीमध्ये हे दोन्ही राजे एकत्रित लढतील का?
की जर अस्तित्वाच्या लढाईवर हा विषय आला तर दोन्ही राजे एकत्र निवडणूक लढण्याची शक्यता फार धूसर आहे.
यामध्ये दोन्ही राजेंमुळे साताऱ्याचा विकास होत नाही का? या ठिकाणी असणारे स्थानिक नेते या विकासाला विरोध करतायत.
प्रशासक आल्यापासून सातारा नगरपालिकेचा निश्चितच विकास व्हायला सुरुवात झालेली आहे.
या शहरामध्ये जो प्रमुख भुयारी मार्ग आहे जो पूर्ण झालेला आहे, मात्र त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालंय. पावसाळ्यामध्ये तो पूर्णपणे भुयारी मार्ग गळत असतो.
आणि जो भुयारी मार्ग तयार केलेला आहे तो भुयारी मार्ग तांत्रिकदृष्ट्या पूर्णपणे चुकीचा आहे. ते अधिकारी काय झोपा काढतात का?
ज्यावेळी राज्याचे ज्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साताऱ्यात आले त्यावेळी अनेक रस्त्यांवरचे त्यांचा जो मार्ग आहे त्या मार्गावरचे खड्डे बुजवण्यात आले.
आता राजकीय नेत्यांना बघितलं की त्यांच्या करोडोच्या गाड्या असतात, त्यामुळे त्यांच्या गाडी खड्ड्यात आपटली ती मे बी त्यांना जाणवत नसावी, कारण काचा त्यांच्या काळ्या असतात, त्यामुळे खड्डे काय दिसत नाही.
नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये काही दिवसामध्ये निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे आणि यामुळेच संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हळूहळू आता तापायला सुरुवात झालेली आहे. सातारा नगरपालिकेची देखील निवडणूक लागणार आहे, तर या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे आणि आतापर्यंत सातारा शहराचा विकास झाला का? कारण या शहराचं जे राजकारण आहे ते आतापर्यंत दोन्ही राजांच्या भोवतीच फिरताना दिसतंय आणि या सगळ्याच पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते महारुद्र तिकुंडे सर. तर सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि खरं तर या सगळ्या चर्चांवर आणि आतापर्यंत सातारा शहराच्या विकासामध्ये नेमक्या काय अड अडचणी आल्या त्यासाठी चर्चा करण्यासाठी सर आहेत. तर सर, सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न तुम्हाला, या साताऱ्याचं राजकारण आतापर्यंत दोन्ही राजांच्या भोवती फिरत आलंय, तर या निवडणुकीमध्ये नेमकी या दोन्ही राजांची भूमिका काय असणार आहे?
आता सातारा नगरपालिकेचा जर विषय घेतला तर आता जरी दोन्ही राजांच्या भोवती हे राजकारण फिरत असलं तरी दोन्ही राजांच्या पेक्षा जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते हे स्वतःच्या भोवती फिरवतात आणि स्वतःच्या विकासासाठीच काम करतात आणि दोन्ही राजांचे फक्त आशीर्वाद घेण्याचे काम करतात. आता सध्या चालू वर्षी किंवा ह्या पंचवार्षिकला सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीत फार मोठं राजकीय धर्मसंकट तयार होणार आहे आणि ह्या धर्मसंकटाच्या अनुषंगाने संपूर्ण सातारा शहरातील मतदारांचं लक्ष लागू नये की नक्की आता ही निवडणूक कशा पद्धतीची होणार आहे.
तर या निवडणुकीमध्ये हे दोन्ही राजे एकत्रित लढतील का? तुमचं वैयक्तिक काय मत आहे?
माझं वैयक्तिक मत आहे की जर अस्तित्वाच्या लढाईवर हा विषय आला तर दोन्ही राजे एकत्र निवडणूक लढण्याची शक्यता फार धूसर आहे. कारण की भाजपसारख्या मोठा दिग्गज पक्ष जो आज केंद्रापासून गाव पातळीपर्यंत तो सत्तेत आहे आणि सध्या जर दोन्ही राज्यांनी भाजपच्या अनुषंगाने लढाईचं ठरवलं तर भविष्यामध्ये त्यांच्या अस्तित्वाला तो धोका निर्माण होऊ शकतो आणि कार्यकर्ते इतर होऊ शकतात. त्याच उमेदवाराला इतर निवडणूक लढणं सोयीस्कर होणार आहे. त्यामुळं जे ज्यांनी तयारी केलेली वर्षे सहा महिने किंवा आता निवडणूक प्रोग्राम डिक्लेअर झाल्यापासून ज्या कार्यकर्त्यांनी तयारी चालू केलेली आहे ते इतर बितर होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
या निवडणुकीमध्ये ह्या दोन्ही राजांच्या समोर विरोधकांचं काय आव्हान वाटतंय का, किंवा महाविकास आघाडीची या सातारा शहरात किती ताकद आहे?
आता विरोधकाचा जर विषय केला तर केंद्रापासून जिल्ह्यापर्यंत विरोधक हा मुळातच काय म्हणतात की मुंगीसारखा राहिलेला आहे की तो असा सक्षम विरोधक राहिलेला नाही आहे. आणि सातारा नगरपालिकेचा विचार केला तर तसा विरोधकच नाही आहे असं मी ह्या गोष्टीला बोलेल की विरोधकच राहिलेला नाही आहे. की विरोधक कुणाला म्हणायचं की जो सक्षमपणे समाजाचे प्रश्न मांडू शकतो, सक्षमपणे विकासाचे प्रश्न मांडू शकतो, सक्षमपणे लोकांच्या विचारानं प्रशासन किंवा पॉलिटिकल विरोधी करू शकतो, तो त्याला विरोधक म्हणतात. सातारा नगरपालिकेमध्ये तसा विरोधकच नाही आहे. दोन्ही राजांच्या बाबतीत जर बघितलं तर त्यांना विरोधकच नाही आहे सातारा नगरपालिकेमध्ये.
गेल्या साधारण किती वर्षापासून ह्या दोन्ही राजांच्याच भोवती हे राजकारण फिरतंय?
आता अनेक वर्ष दोन्ही राजांच्या भोवतीच राजकारण फिरतंय की पूर्व कालखंड हा वेगळा होता की त्यावेळेस कॉम्रेड होतं किंवा काँग्रेस राष्ट्रवादीसारखे पक्ष होते की जे चंचू विरोध करायचे किंवा राजेंद्र चोरगेसारखे सामाजिक कार्यकर्ते होते की जे विरोध करायचे, वर्षाताईसारखे काही होते की ते विरोध करायचे. पण सध्या जर सरकार आल्यापासून सातारा नगरपालिकेमध्ये असा सक्षम विरोधक मला अजून दिसलेला नाहीये.
तर तुम्ही म्हणता या सातारा नगरपालिकेमध्ये दोन्ही राजांच्या समोर आतापर्यंत सक्षम विरोधक दिसलेला नाही आणि गेल्या अनेक वर्षांपासून या नगरपालिकेमध्ये त्यांची सत्ता आहे. आणि आता पाहिलं तर ज्या भाजप पक्षामध्ये आहेत खालच्या लॉबीपासून म्हणजे प्रत्येक ठिकाणी बघितलं तर भाजपची आता सत्ता आपल्याला पाहायला मिळते, वॉर्डपासून असू द्या ते डायरेक्ट नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत.
वॉर्डपासून.
मग याच्यामध्ये त्याचबरोबर सातारा जिल्ह्यासाठी आता कॅबिनेट मंत्रीपद दिलेलं आहे. या सातारा जिल्ह्याचे खासदार स्वतः उदयनराजे आहेत. तर सातारा या नगरपालिकेच्या विकासामध्ये अडथळे नेमके कोण येत आहेत? यामध्ये दोन्ही राजेंमुळे साताऱ्याचा विकास होत नाही का या ठिकाणी असणारे स्थानिक नेते या विकासाला विरोध करतायत?
तर दोन्ही राजांचा विचार केला तर त्यांचा अडथळा होण्याचं काही कारण आहे की सातारा नगरपालिका छोटंसं आहे, त्यांचा मतदारसंघ फार मोठे आहेत, परंतु जे कार्यकर्ते आहेत की जे राजे राजे म्हणून मिरवतात ते त्यांच्या बाबतीतला जर काही अडचण येत असेल किंवा त्यांच्या बाबतीत विकासाला काही प्रॉब्लेम तयार होत असेल तर ते वरिष्ठांना सांगून तशा प्रकारचं काम थांबवतात. परंतु मागील दोन तीन वर्षापासून जर बघितलं की सातारा नगरपालिकेवर प्रशासक आहे आणि प्रशासक आल्यापासून सातारा नगरपालिकेचा निश्चितच विकास व्हायला सुरुवात झालेली आहे आणि चांगल्या प्रकारचा निधी सदर प्रशासनानं आणून सातारा नगरपालिकेचे आता नवीन हद्दवाढीमध्ये आलेले भाग आहेत त्यांच्यामध्ये लाखो रुपयाचे विकास निधी टाकून प्रशासनानं चांगल्या दर्जाचं काम केलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या प्रतिनिधीला विकास काम काय सांगायचं हा एक मोठा अजेंडा तयार होणार आहे की त्यांना स्वतःनी काय काम केले हे विकास सांगू शकत नाही समाजापुढं, कारण समाजाला सर्वसाधारण समाजाला ही गोष्ट लक्षात आलेली आहे की प्रशासन जे दोन तीन वर्ष ह्या नगरपालिकेवर काम करत आहे तर प्रशासनानं हा मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे, तर यापूर्वी विकास झालेला नाही आहे, परंतु प्रशासन आल्यापासून फार मोठा विकास झालेला आहे. त्यामुळं जे आता इच्छुक उमेदवार आहेत, प्रतिनिधी आहेत, त्यांना स्वतःच्या अजेंडामध्ये काय विकास मांडायचा हा एक मोठा प्रश्न तयार झालेला आहे.
सातारा I T पार्कची गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चा आहे, तर सध्या त्याची काय परिस्थिती आहे?
आता त्याचा इम्पॅक्ट हा सातारा नगरपालिकेवर किती होईल हे मी नाही सांगू शकत, पण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने तो एक अजेंडा सत्ताधाऱ्यांना होऊ शकतो. दुसरा मुद्दा आहे की आता I T पार्कच्या अनुषंगाने जे हवा तयार झाली, वारं तयार झालं, त्याचा पुढं काय झालं हे अजून सातारकरांना कळलेलं नाही की तसा शासन निर्णय जर निघालेला आहे का, तो शासन निर्णय समाजापुढं आलेला नाही आहे. I T पार्कच्या अनुषंगाने किती कंपन्या तिथे येणार आहेत, त्या कंपन्याचे डिक्लेरेशन कोणत्या प्रकारचं अजून झालेलं नाही आहे, किंवा त्याच्या ॲक्वायरेशनच्या बाबतीत किंवा त्या ठिकाणी जे काही प्लॉट डेव्हलपमेंट होणार आहे ते कुणाला दिले जाणार आहे, त्याच्यामध्ये स्थानिक युवकांना युवतींना सामावून घेतलं जाणार आहे का, किंवा तशा अटी नियम अटी टाकल्या जाणार आहेत का, ज्यांच्या जमिनी संपादित होणार आहेत त्यांना त्या प्रवाहामध्ये काय घेतलं जाणार आहे, की सरकारचं धोरण किंवा साताऱ्याच्या काही नेत्यांचं धोरण आहे की जर तुम्हाला जमिनी विकायच्या नाही आहेत तर संबंधित कंपनीमध्ये तुम्ही पार्टनरशिप घ्या, तर तो फॉर्म्युला त्या I T पार्कच्या अनुषंगाने राबवला जाणार का, ह्या गोष्टी सुद्धा सातारकर म्हणून आम्हाला निश्चितच अपेक्षित आहे की लोकप्रतिनिधी त्या समाजापुढे मांडाव्यात की आमच्या युवकांना, की आज युवक उठतोय, हिंजवडीला जातोय, पुण्याला जातोय, मुंबईला जातोय, दिल्लीला जातोय किंवा आता मोठमोठ्या कंपन्यात तो स्वतःचा ब्रँड तयार करतोय सातारा म्हणून, तर इथं त्या युवकांना काय प्राधान्यक्रम दिला जाणार आहे हे सुद्धा ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने लोकप्रतिनिधी करणं गरजेचं आहे.
सातारा शहरामध्ये जो प्रमुख भुयारी मार्ग आहे जो पूर्ण झालेला आहे, मात्र त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालंय. पावसाळ्यामध्ये तो पूर्णपणे भुयारी मार्ग गळत असतोय. टू व्हीलरला त्या ठिकाणी खाली जाण्यासाठी शेवाळ झाल्यामुळे अपघात होतात. मग तात्पुरती व्यवस्था म्हणून पोलीस त्या ठिकाणी बॅरिगेट्स लावून दुचाकी वाहनधारकांना खाली जाण्यास मज्जाव करतात, पण त्या जो ठेकेदार आहे त्याच्यावर अद्याप कारवाई झालेली नाही आणि ते कामाची पात्रता सुधारण्यासाठी कोणताही प्रयत्न होत नाही. मग यावर कोण आवाज उठवणार आणि याबाबतीत तुमचं काय मत आहे?
सातारकर म्हणून मला जो भुयारी मार्ग झाला ते निश्चित निश्चितच अभिमानास्पद गोष्ट होती होती म्हणतोय मी, आहे नाही म्हणत, होती. कारण जो भुयारी मार्ग तयार केलेला आहे तो भुयारी मार्ग तांत्रिकदृष्ट्या पूर्णपणे चुकीचा आहे की ज्या ठिकाणी जावकचा प्रवाह आहे तो वरनं चालतो, आवकचा प्रवाह जिथं कमी आहे तिथं भुयारी मार्गाचा वापर केलेला आहे. जो सुरुवातीला जो प्लॅन त्या ठिकाणी डिक्लेअर केला होता किंवा पब्लिश केला होता त्या प्लॅन आणि आताच्या प्लॅनमध्ये पूर्णपणे जमीन आसमानचा फरक आहे. आणि ह्या गोष्टीसाठी तो ठेकेदार कितपत जबाबदार आहे ह्याच्यावर मी बोलणार नाही, कारण ज्यासाठी आम्ही लाख दोन लाख तीन लाख पगार देऊन अधिकारी वर्ग नियुक्त केले शासनानं, ते अधिकारी काय झोपा काढतात का? ते सक्षम आहेत. मग ते सक्षम अधिकारी जर त्या गोष्टी तांत्रिकदृष्ट्या जर बघून घेत नसतील तर प्रथमतः त्या अधिकाऱ्यावर निलंबन सारखी आणि शिस्तभंगासारखी कारवाई होणं अपेक्षित आहे. आणि हा भुयारी मार्ग जो बनवलेला आहे तो तांत्रिकदृष्ट्या पूर्णपणे चुकीचा आहे. ज्या पद्धतीनं वेळोवेळी बॅरिकेड लावून रस्ता बंद करणं, गाड्या घसरणं, मोठ्या मोठ्या गाड्यांचे अपघात होणं हे तांत्रिक दृष्टी बाब आहे. ती ठेकेदाराची चूक नाही. ठेकेदार हा चांगल्या त्या पद्धतीने काम करत असतो. त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकणं किंवा त्याला त्याच्यावर दंडात्मक कारवाई करणं हा भाग पूर्णपणे नगण्य आहे. परंतु संबंधित अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई झाल्याशिवाय अशा प्रकारचे निकृष्ट काम करणारे जे गोष्टी घडतात किंवा समाजाला वाहनधारकाला जे धोकादायक होतात त्या गोष्टीला आळा बसणार नाही. पहिल्यांदा अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. जो कार्यकारी अभियंता आहे, शाखा अभियंता आहे, उपअभियंता आहे, तिथला सुपरवायझर आहे, ह्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी ही माझी या दृष्टीने मागणी राहील. आणि जोपर्यंत ह्या चार अधिकाऱ्यावर काम कारवाई होत नाही त्याच्यानंतर तो आरोपी म्हणून तुम्ही ठेकेदाराकडे बघू शकता. ठेकेदार काय स्वतःचा प्लॅन तयार करत नाही, जो अधिकारी तयार करतात तो पब्लिश करतो आणि तो त्या पद्धतीने बघत असतो. त्यामुळं ह्या अधिकाऱ्यावर पहिल्यांदा कारवाई व्हावी ही माझी अपेक्षा राहील.
याला जोडून प्रश्न आहे, मागच्या वेळी राज्याचे ज्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साताऱ्यात आले त्यावेळी अनेक रस्त्यांवरचे त्यांचा जो मार्ग आहे त्या मार्गावरचे खड्डे बुजवण्यात आले आणि अजूनही अनेक ठिकाणी खड्डे तसेच आहेत. मग जर एखादा नेता किंवा राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जर साताऱ्यात येणार असतील आणि त्यावेळेस हे खड्डे बुजवले जातील तर सामान्य नागरिकांसाठी अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणचे प्रशासन असेल किंवा या ठिकाणचे राजकीय नेते का घेत नाहीत?
आता राजकीय नेत्यांना बघितलं की त्यांच्या करोडोच्या गाड्या असतात, त्यामुळे त्यांच्या गाडी खड्ड्यात आपटली ती मे बी त्यांना जाणवत नसावी, कारण काचा त्यांच्या काळ्या असतात त्यामुळे खड्डे काही दिसत नाहीत. गाडी आपटली तर त्यांचे स्वभाव चांगले असतात त्यामुळे त्यांना ते खड्डे जाणवत नसते. पण सर्वसामान्य लोक रोज त्या खड्ड्यातनं जात आहेत आणि रोज आपटतात, धडकतात, पाय मोडतात, हात मोडतात, इंजुरीज होतात. या सगळ्या गोष्टी समाज कोणत्या अँगलनं ते स्वीकारतो.
हा माझा पहिला समाजाला प्रश्न आहे की समाज डोळे जागृत का ठेवत नाही, समाज स्वतःची संसद का जागृत ठेवत नाही, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की समाजानं त्या वेळोवेळी प्रशासनाला तक्रार निदर्शन आणणं गरजेचं, सगळ्या गोष्टी लोकप्रतिनिधी बघितल्याच पाहिजेत असं काही नाही. काय म्हणतो की समाज सुद्धा लोकप्रतिनिधी भूमिका निभावून नुसतं मत केलं, मतदान केलं, माझं काम संपलं असं नाही. तर समाजानं पाच वर्षे माझं मत योग्य पद्धतीने राबवलं जातंय का, वापरलं जातंय का, मी वर्षाला भरणारा टॅक्स हा योग्य पद्धतीने युटिलाइज होतो का, हे सुद्धा समाजाने बघणं गरजेचं आहे. मी निवडून दिलंय त्याला बघत नाही का? तुमच्या घरातली चार मुलं तुम्हाला नीट सांभाळलं होत नाही, मग त्यानं एवढ्या हजारो लोकांचा समाज करणं शक्य नाही ना. मग समाजाने सुद्धा जागृत होणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की शहरातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी पडलेले खड्डे आहेत, ते खड्ड्याच्या अनुषंगाने जेव्हा जी टेंडर प्रक्रिया राबवली जाते त्या टेंडर प्रक्रियेमध्ये मिनिमम पाच वर्षे त्याची वॉरंटी गॅरंटी असते आणि पाच वर्षामध्ये ते खड्डे बुजवणं वगैरे ही तरतूद असते. मग अशा वेळेस इमर्जन्सी वेळेस जेव्हा काही लोकप्रतिनिधी येतात, मोठे लोकप्रतिनिधी येतात, त्यावेळेस प्रशासन स्वतः त्यात उतरून ते खड्डे बुजवण्याचा प्रयत्न करते. कारण काय होतंय की हप्तेगिरीमुळं आज ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर उचक राहिलं नाही आणि जेव्हा प्रशासन अशा ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर कारवाई करायचा भडका उचलतं तेव्हा हेच लोकप्रतिनिधी पुन्हा त्यांना फोन करून सांगतात की हा ठीक आहे, आपला माणूस आहे, चला असू दे, ऍडजस्ट करून घे. म्हणजे अशा पद्धतीने ही आता चेन तयार झालेली आहे. त्यामुळे समाजानं जागृत होणं फार गरजेचं आहे. त्यासाठी शासनानं, केंद्र आणि राज्य शासनानं रोड अथॉरिटीसाठी काही टोल फ्री नंबर डिक्लेअर केले, त्यांचे मेल आयडी डिक्लेअर केले, त्यावर ही फोटो काढून तक्रार का दाखल करत नाही आणि त्या तक्रार नुसतं दाखल करून त्याचा पाठपुरावा करून ते काम करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पहिल्यांदा लोकांनी मत केलं म्हणजे माझं काम संपलं हे गृहीत धरू नये, त्यांनी सुद्धा या प्रवाहामध्ये चोवीस बाय सात ऍक्टिव्ह राहणं गरजेचं आहे.
शेवटचा आणि खूप महत्वाचा प्रश्न आहे, फलटणमध्ये जे डॉक्टर मुंडे यांची आत्महत्या झाली आणि कुठंतरी पोलीसच अशा पद्धतीने जर अत्याचार करत असतील तर कायद्यासाठी किंवा कायद्याचे रक्षकच जर भक्षक बनले तर सामान्य लोकांनी न्याय मागायचा कुठं?
मुळात आता ह्या देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सामान्य माणसाने न्याय हा स्वतःच्या स्वतः घ्यायचा आहे, तो कुणाकडे मागायला जाऊन तो न्याय मिळणार नाहीये, हा पहिला मुद्दा आहे. कारण संविधानाच्या अनुषंगाने जर विचार केला, छत्रपतींच्या अनुषंगाने विचार केला, बाबासाहेबांच्या सावित्रीबाई महात्मा फुले यांच्या अनुषंगाने विचार केला तर तुम्हाला पुन्हा एकदा संघर्षाची गरज आहे. आणि जे फलटणमध्ये असेल, ससपड्यामध्ये जे प्रकरण घडलेले आहे त्याला पूर्णपणे प्रशासन दोषी आहे, पूर्णपणे प्रशासन, त्याला पॅरलल समाज सुद्धा दोषी आहे. समाज काही गोष्टी ह्या उघड्या डोळ्याने बघतो आणि माझं काही ते नाहीये ते बघून घेतील आणि सगळ्या गोष्टी घटना घडल्यानंतर कॅन्डल मार्च करणं, उपोषण करणं, आंदोलन करणं, धरणे आंदोलन करणं, ह्या गोष्टी जे समाज आता म्हणजे स्वतःचे हे दुसऱ्याच्या हे करायचं म्हणजे काय म्हणतात स्वतःचं घोंगडं ओलं झालेलं दुसऱ्याच्या खांद्यावर टाकून मोकळं व्हायचं, ही समाजाची प्रवृत्ती निर्माण झालेली आहे. कुठलाही अन्याय अत्याचार हा एक दिवसात होत नाही, तो समाजाच्या प्रभावामध्येच घडत असतो आणि समाज या गोष्टीकडे डोळेझाक करतो, त्यामुळं गुन्हेगारी प्रवृत्ती वाढते. एखाद्या चार टाळकी चौकात उभारून जर एखाद्या मुली छेड काढतील, तिथून जे समाज जात असतो समाज जात असतो त्यामुळे त्या समाज त्या लोकांना विचारत नाही किंवा त्या लोकांना जागेवर हे करत नाही, त्यामुळं अशा प्रवृत्ती वाढत चालतात. राहिलं पोलीस प्रशासन यंत्रणा असेल, आता सदर व्यक्ती कितपत गुन्हेगार आहे नाही ही न्यायव्यवस्था ठरवून घेईल, परंतु जर त्या भगिनीनं पोलीस यंत्रणा त्यांच्या वरिष्ठ यंत्रणेकडे आणि आरोग्य विभागाकडे जर तक्रारी अर्ज दाखल केले असतील आणि त्यांनी त्या वेळेत त्याची कारवाई केली नसेल तर मी असं म्हणेल ह्या केसमध्ये न्यायव्यवस्थेला सुद्धा मी यात विनंती करेल की ज्या ज्या सिस्टमकडे त्या भगिनीने तक्रारी दाखल केल्या त्या त्या लोकांना सुद्धा ह्याच्यामध्ये सहआरोपी करून घ्यावं, की जेणेकरून भविष्यामध्ये अशा भगिनीने किंवा अत्याचारी समाजाने जेव्हा तक्रार करतील तेव्हा त्या तक्रारीची दखल वेळेत आणि योग्य पद्धतीने घेतली जाईल. जर ह्याच्यामध्ये असे लोकांना ज्यांच्याकडे अर्ज केले त्यांना जर सहआरोपी केलं तर निश्चितच भविष्यामध्ये समाज व्यवस्था बदलण्यास वेळ लागणार नाही आणि प्रशासन व्यवस्था ऑन the spot कामकाज करायला सुरुवात करेल.
तर हे होते महारुद्र तिकोंडे सर, ज्यांनी सातारा नगरपालिकेच्या येणाऱ्या राजकारणावर संपूर्णपणे स्पष्ट आणि परखडपणे आपली भूमिका मांडली. तर धन्यवाद सर, आपण दिलेल्या वेळेबद्दल.
नमस्कार. नमस्कार.